नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. डाळ आणि भाजीमध्ये सुगंध आणि ते चवदार बनवण्याची जबाबदारी स्वयंपाकघरातील म्हणजेच किचनमध्ये असणाऱ्या हिंगमुळे होते. एक चुटकी हिंग बेचव डाळीला सुद्धा चवदार बनवते. याचा आपल्या आरोग्याला फायदा तर होतोच, पण याचं जास्त सेवन केल्यास फायद्याऐवजी तुमचं नुकसान होऊ शकतं. तर चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊयात की जास्त हिंग खाल्ल्याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात. बऱ्याच वेळा हिंगचा जास्त वापर केल्यास लघवी करताना जळजळ, घशाचा संसर्ग, लक्ष केंद्रित करण्यास अडथळे आणि पिरियड्स इनरेग्युलर होण्याची तक्रार येतात. हिंग जास्त खाल्ल्याने त्वचेचं नुकसान होऊ शकतं. याचं जास्त सेवन केल्यास त्वचेवर लाल रंगाचे चट्टे, संवेदना जाणवू शकते. संवेदनशील त्वचा म्हणजे सेन्सिटिव्ह स्किन असलेल्यांनी यावर खास लक्ष देणं गरजेचं आहे. हिंगचा जास्त वापर केल्यानं ओठांना सूज येऊ शकते. जर अशी परिस्थिती काही तासानंतरही अशीच राहिली तर लगेचच डॉक्टरांशी संपर्क साधा. तसं तर खाण्यात हिंगचा वापर केल्यास गॅसच्या समस्येत आराम मिळतो, पण गरजेपेक्षा जास्त वापर केल्यास व्यक्तीला उलटी, गॅस, सतत ढेकर येणं, मळमळ होणं आणि जळजळ होणं यासारखी समस्या जाणवू शकते. ज्या लोकांना हाय ब्लड प्रेशरची समस्या आहे त्यांना संभाव्य धोक्यापासून बचाव करण्यासाठी याच्या वापराचा विचार करणं गरजेचं आहे. प्रेग्नेंट किंवा दूध पाजणाऱ्या आईंनी हिंगचा वापर टाळावा. जास्त हिंगचा वापर केल्यानं गर्भपाताचा धोका वाढण्यासोबतच अनेक प्रकारचे रोग उद्भवू शकतात. मित्रांनो, दररोज कमीत कमी पाच मिलीग्रॅम ते तीस मिलीग्रॅम या प्रमाणातच हिंगचा वापर करा. तर मित्रांनो, जर तुम्ही हिंगचा वापर प्रमाणापेक्षा जास्त करत असाल तर आमच्या व्हिडिओला लक्षात नक्की ठेवा आणि आपल्या डाएटमध्ये हिंगचा प्रमाणातच वापर करा. सध्या इतकंच, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.